विकत घेतलंय का विकाय आणलं?
विकाय आणले.
कुठल्या वळूची पैदास आहे? कुठल्या वळूची पैदास?
जगच्या वळूची.
व्यापाऱ्याला घेतलं काय? नाव पत्ता सांगा.
नाव सांग.
कडलास कडलास सांगोला.
नाव मालकाचं?
कडलास सांगोला.
नाव प्रसाद गायकवाड.
राहणार कडलास, तालुका सांग.
कडलास, तालुका सांगोला.
Mobile number?
9356334293.
किती सांगितले किंमत?
40,000.
40,000.
मामा, द्यायचा कितीला?
1000, 2,000 कमी होते ना.
एवढी खोंड 12, 13 आणि 15 हजारात आता बाजारात यायला लागले ते.
दातला बी येते. वस्तूला किंमत आहे ना. नाही ना.
नाही विकलं तर घरी घेऊन जाणार का आता?
हा. कसं?